नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 25 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच तुरीला काय मिळत आहे दर, पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आली आहे 1060 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ. आवक आली आहे 62 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5355, सर्वसाधारण दर 6100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6605 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6501 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6801 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 7099 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7099 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7299 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.